Good morning friends. आज ह्यासाठी बागेत आले आहे कारण तीन दिवस भरपूर पाऊस होता आणि आज एकदम कडक ऊन पडलंय, त्यामुळं बघायला आले बागेची काय अवस्था आहे. हे बघताय तुम्ही, करवंदाची जाळी मस्त फळांनी अशी बहरली आहे. आणि मला काल एक मैत्रीण विचारत होती की तुम्ही कीटकनाशक काय वापरता की कीड लागू नये फळांना आणि ह्याला भाज्यांना. तर हे बघा, हे सेंद्रिय कंपोस्ट केलेलं खत आहे आमच्या इथेच. हे आम्ही इथं एकत्र करून ठेवलेलं आहे आणि हेच रोज आम्ही म्हणजे जेव्हा जेव्हा खत घालायचं असतं हेच वापरतो. बाकी कीटकनाशके केमिकलवाली कोणतीही वापरत नाही. ती चहा मस्त आलाय, एकदम फ्रेश असा. हे पहा. परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या दुधी भोपळ्याच्या वेलाकडे. पाहू शकताय परत हे फुल फळांनी असं भरलेलं आहे. हे पहा, फुलांनी पण भरलेलं आहे वेल छानपैकी. चला आपण हे एक, हा दोन, हे दोन्ही काढून टाकूया. तीन झालेले आहेत. हा पण एक काढतोय आम्ही, चौथा. खरं सांगायचं तर मैत्रिणींनो, माझ्या इथं जी जमीन आहे ती सुपीक आहे, पाणी भरपूर आहे आणि इथे जास्त जमिनीमध्ये असे कीड कीड लागत नाही किंवा वाळवी लागत नाही. तर हे जे माझ्या मैत्रिणीने कुणी विचारलं आहे की कीटकनाशकं कोणती वापरता, तर हे मला वाटते प्रत्येकाचं आपापल्या ठिक कुठल्या ठिकाणी तुमची शेती आहे, कुठल्या ठिकाणी तुम्ही बगीचा तयार केला आहे, तिथलं हवामान काय आहे, जमीन कशी आहे, ह्यावर पण बहुतेक अवलंबून असतं. कारण ते नीस नीट ॲग्रिकल्चरवाल्याला विचारून तुम्ही करू शकताय. माझं हे गाव कोलकात्याच्या शेजारी आहे. इथे हवामान दमट असतं आणि खरं सांगायचं तर बिलकुल पोल्युशन नाही आहे इथं आणि जमिनीमध्ये अजिबात कॉन्क्रीट, सिमेंट असं काहीही नाही आहे. एकदम सुपीक जमीन आहे, भरपूर पाणी आहे. त्यामुळंही कदाचित असेल की मी ज्याही भाज्या लावते त्या एकदम छान येतात. आणि खरंच सांगते, मला असं खूप अशी कीड लागली आहे किंवा वाढ होत नाही आहे, वाढ खुंटली आहे किंवा किडे दिसतात पानावर, असं अजिबात झालेलं नाही आहे इथं आल्यापासून. आणि दुसरं म्हणजे खूप अशी जोमानं वाढतात पिकं. तुम्ही आता बघू शकताय, मी इथं भेंड्या काढते, तुम्ही एक एक भेंडीची इथं लांबी पाहू शकताय. म्हणजे जात पण वेगळी आहे आणि ह्याची वाढ पण भरपूर आहे आणि एकदम फ्रेश दिसू शकते तुम्हाला ही काढलेलं फळसुद्धा एकदम फ्रेश असं आहे आणि एकदम ताजं आणि करकरीत चकाकी आहे त्याला. आणि इथं खरं सांगते, तब्येतीच्या दृष्टीनं पण खूपच वातावरण हेल्दी आहे. पोल्युशन एकदम ना की बराबर आहे इथं. त्यामुळं पण कदाचित असू शकतं की तुमचे झाडं इथं छान येतात किंवा हेल्थ पण छान राहती. तर हे मला असं वाटतं हे प्रत्येकाच्या ठिकाणावर अवलंबून आहे. मी ही रोज ही जी तुम्हाला भाज्या दाखवते, ह्या दर चार दिवसांना एवढ्या तयार होतात ह्या भाज्या. असं नाही की मी म्हणजे खूप दिवसांनी व्हिडिओ काढला आहे. हे गेल्या दहा दिवसातल्या ह्या मी तीन वेळा असं हार्वेस्टिंग केलेलं आहे आणि त्यामुळं खूप छान असं समाधान वाटतं बागेत. आणि आपण प्रयत्न, आता हे जे मी तुम्हाला दाखवलं हे देख बघा, पा अशी पानावर थोडीफार कीड अशी दिसतात, किडलेली पानं, पण फळाला कुठेही कीड नाही आहे. आणि आम्ही मी अगदी तसं म्हणलं तर कधी तर अगदी रिक्वायर्ड असेल तर हळदीचं पाणी करून या झाडांवर मारते, पण इथं तीही जरूरत नाही पडली, खरं सांगते मी तुम्हाला. त्यामुळे छान हवामान छान असल्यामुळं खूप समाधान वाटतंय. तर तुम्ही पाहू शकता भेंड्या मी परवाच चार पाच दिवसापूर्वी काढलेल्या आणि आज इतक्या भरपूर भेंड्या आलेत आणि प्रत्येक भेंडीची लांबी अशी खूप जास्ती आहे. नवीन भेंड्याच्या झाडांना, जुन्या भेंड्याच्या झाडांना भरपूर अशी फळं, सेम चवळीचं सेम वांगी पण तशीच, कोहळे तर पाच पाच सहा सहा कोहळे आलेले आहेत आणि छान आहे. तर आणि शेवटी आपली मेहनत आणि शेवटी देवावरच आहे की कसा पाऊस पाऊस पडतो, कसं हवामान आहे. बघा मी लांबी दाखवते तुम्हाला भेंडीची, तर अशी छान आहे ही भेंडी आणि चवीला खरं सांगते तुम्हाला खूपच मस्त अशी चव आहे याची. त्यामुळं खूप इथं मला म्हणजे आनंद होतो इथं शेती करायला. तर हे बघा पाणी, इथं पाऊस पण भरपूर पडला, अक्षरशः इथं चिखलून शेवाळ झालंय, बनलंय जमिनीत. पण परत आज कडक ऊन आहे आणि परत जमीन वाळतीये, त्यामुळं पिकाला असं पोषक असं वातावरण आहे आणि जमी जमीन पण तशीच पोषक अशी आहे. चवळीच्या शेंगा याची पण लांबी जास्ती आहे. मी परवाच तुम्हाला ह्याची लांबी दाखवली होती. तर इथं आणि फुलपाखरं वगैरे दिसत असतील तुम्हाला, ह्या फुलांवरून त्या फुलांवर अशी सुंदर फुलपाखरं, त्यामुळं पण आपली ही फळं तयार होतात. आणि फुलपाखरं आता किती दुर्मिळ झालेत तुम्हाला माहीत आहे. तर इथं तर भरपूर अशी फुलपाखरं आहेत.
ते पण छान वाटतं. त्यामुळं पण बहुतेक फळं जास्त आहेत इथे. काही पोल्युशन नाही आहे, त्यामुळं पक्षी पण भरपूर आहे. तुम्हाला आवाज येत असेल इथं. तर सगळ्याच गोष्टी पोषक आहेत. तर मग असं मला वाटतं की हे प्रत्येकाच्या तिथल्या जागेवर आणि हवामानावर असं अवलंबून असावं. दादा तोडतात वांगी. हे बघा, आमची मोठी झाली आता गवारीची ही रोपं दिसतात. हे पहा, अजून शेंगा नाही आल्या, आले की मी लगेच दाखवेन तुला. तुम्हाला ही थोडी थोडी कीड दिसते का? हे बघा, काळे पडतात पानं. मुगाचे वेल मस्त असे वाढत आहेत आणि आम्ही ह्याला हा मांडव घातला, परवा घातला नव्हता, तर हा मांडव घातलेला आहे आता त्याला, त्यामुळे हे छानपैकी चढेल त्याच्यावर. मग शेंगा आल्या की मी दाखवीन. ह्या कारल्याला पण मागच्या ह्याला मी दाखवलं होतं तुम्हाला, ही नवीन लावलेत, पण ह्याला मांडव आत्ता काल घातलेला आहे. आणि कोहळ्याचा वेल थोडा थोडा सुकायला लागला आता. हे पहा, कोहळा आलेला आहे, दोन कोहळे आहेत, तुम्हाला दाखवते मी. नवीन पण यायला लागला, पण ते उन्हानं ना खूपच भयानक ऊन होतं आणि नंतर भयानक पाऊस, त्यामुळे थोडा थोडा जळतोय तो. पण आम्हाला भरपूर कोहळे मिळाले. हे पहा, आता थोडा थोडासा कुजतोय पण आणि जळतोय पण. हे पहा, आलेत अजून छोटे छोटे, पण ते त्यांना त्रास होतो उन्हाचा. आणि पाऊस पण भयानक झाला हो. हे बघा ना, गवत केवढं मोठं मोठं आलं सगळ्या ह्याच्यात. काढलेली आहेत, दोन खराब झालेली आहेत. ते गोसावळा हे तोडतोय आम्ही, केवढं मोठं झालंय. हे पहा किती मोठं झालंय. अजून एक आहे तुम्हाला अशी दाखवलेली कलिंगड. हे पहा किती कलिंगड आलेत, दिसतात. हे पहा, मोठी झाली ती चार दिवसात. हे पहा, मस्त ना, भरपूर कलिंगड असे आलेत. हे काय काय प्लेन दिसतात हिरवी, आणि ही रेषांची आहेत, दोन्ही प्रकारची आहेत. भरपूर मोठा आला. काकड्या शोधतोय, असा मस्त भरगच्च असा वेल आहे, तेव्हा दिसली, दिसलेली आहे. हा दिसली का? बघा काकडी आपली छान छान. त्याच्या शेजारी दुसरी पण आहे, पण ती अजून छोटी आहे. बरोबर दिसतंय. त्यांनी चांगली मोठीच्या मोठी काकडी शोधून काढलेली आहे ही. हे पहा, किती भारी फुलं पाहताय ना तुम्ही, फुलपाखरं आणि फुलं यामुळे माझ्या भरपूर अशा काकड्या येत आहेत. मोठी काकडी शोधलेली आहे.
हे बघा माझ्या हातात मावे ना. <laughs> बापरे, त्याच्याजवळ अजून एक आहे. वा वा वा, आज तर मस्त मस्त काकडी काकडीच काकडी. काकडीला आलेच होते इकडे, तर हे पा पाठीमागं आले आता. दिसते का दोडका? छान. हे बघा छोटा हा छोटू, हा त्याचं छोटं अजून एक पिल्लू. हे थोडंसं खराब झालंय. आणि अजूनही असा हा वेल आमचा पुढे जात आहे मस्त तळ्याकाठी. आणि हे बघा छोटीशी काकडी दिसते. हे पहा, ही एकदम छोटू छोटू काकडी आहे. इथं आहेत का बघते मी मोठ्या वेलाला दिसतात का कुठे काकड्या? फुलं तर आलेली आहेत. हो, दोडके दिसले मला. हे पहा, हे पहा, हे पहा दोडके. ओ, हे छान दोडके आहेत, पण अजून लहान आहे तो. अरे दिसला दिसला दिसला. हे थोडंसं मला वाटतं खराब व्हायला लागलं, हे काढून टाकते. हां हां, बघ जून झालंय. हां, हा पण एक, हो हा पण एक काढूया. त्यावर कसले तरी अशी डॉट डॉट आलेत बघा. तर असे हे दोन काढलेले आहेत आम्ही. हा कंपाऊंडच्या बाहेर गेलाय, तो अजिबात निघत नाही, आत नाही येत. अरे मी कट केला. हा मस्त गोल आलं हे. हा आता आपला भोपळा दाखवते. ही आपली भाजी आहे, मी तुम्हाला एकदम दाखवते नंतर. तर हे बघा किती मस्त फुलं आलेत ना आपल्या काकडीला, सुंदर फुलं आलेत. आणि हे बघा माझा वेलाचा मस्त सुंदर देखणा असा भोपळा, <laughs> किती सुंदर दिसतोय. आणि हे काय झालं इथं, काय झालंय, कलिंगड खराब होऊन गेलेलं आहे. भयानक ऊन लागायला लागलंय, भयानक म्हणजे भयानक. हे बघा, तर मी इथं आले तुम्हाला दाखवायला की माझं हे कलिंगड मात्र छान आहे हो. नजर नाही लागली याला माझीच.
खरं सांगते. आणि हे भोपळे आपले तयार होत आहेत. अजूनही तुम्हाला नवीन भोपळे दाखवायचे होते मला, कुठे गेले ते? दोन मो-, मोठे अजून एक भोपळे तयार होतात. एक त्यातलाच पिकतोय आणि हा हिरवागार आहे. त्यानंतर हा एक भोपळा. अजून एक मजा दाखवते. हा माझा वेल बघा भोपळ्याचा, चाललाय कुठं बघा, बाहेर दिसतंय का तुम्हाला? कंपाऊंडच्या बाहेर पळायला लागलाय तो मस्तपैकी. आणि आपले छोटे दोडके पण भरपूर असे, त्याचा पण वेल पळतोय असा, चांगला आहे. आणि हे जे नवीन झाड दिसतंय, म्हणजे होतं आधी छोटं, पण आता हे त-, चांगलं भराभर मोठं होतंय ते पपईचं झाड. हा, हे आम्ही काढतोय भोपळा. हा, वा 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 वा, मस्त. हे कलिंगड मोठं झालंय, एकदा वाटतंय काढू, परत वाटतंय अजून काय माहीत तयार झालंय का नाही, अजून थोडे दिवस थांबणार आहे आणि नंतर काढावं म्हणते. आणि ही कारली बघा, छोटी छोटी छोटी, काही लांबडी पण आहेत, काही छोटी पण आहेत. ही देशी असल्यामुळं जास्त मोठी नाही होत, तरी पण अजून खूप छोटी आहेत, त्यामुळे काढलेली नाही आहेत मी. तर हे नवीन नवीन वेल लावते. आता हे कारल्याचे लावलेत, हा मका लावलाय नवीन. तर आपण आलटून पालटून वेगळ्या वेगळ्या भाज्या लावल्या पाहिजेत, एकच प्रकारच्या भाज्या लावून पण काही उपयोग नाही त्याचा. तर मी हे नवीन कारल्याचे वेल लावलेत, मुगाच्या शेंगाचे वेल लावलेत नवीन. भेंड्या तर आहेत त्या आधीच्या जुन्या होत्या, नवीन पण रोपं लावलेत. तर अशा प्रकारे हे बघा, पावसाळ्यात खरंच आपलं शेत किंवा सगळ्यांचीच बाग अशी हिरवीगार सुंदर अशी दिसते. अगदी मनमोहक असं दृश्य आहे पाऊस पडून गेल्यानंतर आपल्या बागेचं. कसं वाटतंय पहा तुम्हाला, मी सगळ्या बाजूनं दाखवलंय तुम्हाला, अगदी हिरवगार अशी चादर पसरल्यासारखं दिसतंय. तर चला मैत्रिणींनो, आता आपण आप काढलेली भाजी बघूया. पाहू शकताय तुम्ही, मस्त भरपूर काकड्या मिळाल्यात आज मला, चार चार, एक दोडका, एक गोसावळं, वांगी, भेंड्या तर काय विचारूच नका, अजूनही आहेत झाडाला. ती पण एक काकडी आहे, ती वेगळी आहे जरा. आणि ह्या चवळीच्या शेंगा, आणि हे पाच कोहळे निघालेत आणि चार दुधी भोपळे निघालेत. तर अशा प्रकारे आज हे हार्वेस्टिंग केलेलं आहे. आणि तुम्हाला सगळी शेती दाखवली आहे, खत कोणतं घालते दाखवलं आहे, केमिकल मी वापरत नाही, कीटकनाशक. तर अशा प्रकारे तुम्हाला जर हा व्हिडिओ आज आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.